नदी सुशोभीकरणाचं काम जे चालू आहे यामध्ये राजकारण आहे. नदीच्या काठावर सिमेंटीकरण करणं, रस्ते करणं आणि संपूर्ण ती त्याचा निसर्ग चक्र बिघडवून टाकणं म्हणजे विकास नव्हे. जी टीका विरोधी पक्षांनी केली तेच मंत्री मान्य करतायत. सगळे बोलायला लागले, सगळ्या पक्षात कोणाला काय त्या काय त्या मुद्द्याचं काही देणं घेणं नाही. फ्लड लाईन, पूररेषा म्हणतो आपण, ही दोनदा बदलली, राजकारणामुळे बदलली.
एक दिवस पुण्यात पाऊस पडतो आणि पुणे तुंबतं, पुणे खोळंबतं, घराघरात पाणी शिरतं, नदीकाठच्या परिसरात पाणी शिरतं, खडकवासलातनं पाणी सोडण्यात येणार आहे ह्याची कल्पना ना ग्राहक नागरिकांना मिळते ना कोणाला मिळते, उशिराने मिळते, तोवर घरात पाणी घुसलेलं असतं. अशी स्थिती कालच्या बाबतीतलीच नाही आहे, तर गेली दोन दशकं अशी परिस्थिती आहे. पुण्यात सारखा पूर का येतो? मानवनिर्मित कारणं आहेत, राजकीय कारणं आहेत, नैसर्गिक कारणं आहेत, नेमकं काय आहे, राजकारण काय आहे याच्या मागचं, याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. आणि या चर्चेसाठी आपल्यासोबत आहेत दैनिक पुढारीचे पुणे आवृत्तीचे निवासी संपादक सुनील माळी. सर, स्वागत आहे.
नमस्कार.
सर, पहिला प्रश्न तोच आहे की गेल्या दोन दशकांपासून ही समस्या पुण्यासमोर आ वासून उभी आहे. मानवनिर्मित आहे हे कळतंय, ह्याच्या बाबतीत राजकारण सुद्धा केलं जातंय, नेमका दोष द्यायचा कुणाला या पूरस्थितीबाबत?
आपण जर आता पुण्याचं उदाहरण घेतलं तर पुण्यामध्ये आपण पर्वती जलकेंद्रापासून जर सुरुवात केली, पर्वतीपासून सुरुवात केली आणि जर खडकवासल्यापर्यंत गेलो आणि जर नदीपात्राच्या शेजारून गेलो तर त्या जवळची जी गावं आहेत, जी काही महापालिकेच्या आता खडकवासल्यापर्यंतची गावं महापालिकेच्या हद्दीत आलेली आहेत, पुढची गावं ही अजून ग्रामपंचायतीच्या किंवा जिल्हा परिषदेच्या हद्दीत आहेत. पण या सगळ्या गावांमध्ये कचऱ्याची व्यवस्था आपल्याला फारशी दिसत नाही. त्याच काय, तुम्ही जिल्ह्यातल्या किंवा ग्रामीण भागातल्या ठिकाणी बघा, तिथं महापालिकेप्रमाणे कचऱ्याची व्यवस्था ही सक्षम नसते, निधी नाही वगैरे व्हॉटेवर त्यांची कारणं आहेत. पण ती कचऱ्याची व्यवस्था नसल्यामुळं ग्रा ग्रामस्थ गामकरी काय करतात, त्यांचा कचरा तर साठतो, तो कचरा नदी नदीच्या कडेला आणून ठेवतात आणि नदीच्या कडेला कचरा ठेवला, नदी पात्रात तो कचरा ठेवला, नदी कोरडी असते आठ नऊ महिने, आठ नऊ महिने नदी कोरडी असते, नदी डंप करतात, नदीत तो कचरा टाकून देतात आणि ज्यावेळी पूर येतो, पूर ज्या वेळेला येतो त्यावेळेला तो पूर सगळा कचरा वाहून नेतो. म्हणजे आपल्या घरातला कचरा दिवसातनं एकदा उचलला जातो आणि ते सफाई कामगार उचलतात, पण गावांमधला कचरा वर्षांना एकदा उचलला जातो आणि ती नदी उचलून नेते. आणि ती उचलून कुठं आणते, ती आपल्याकडे आणते, पुण्यात आणते, पुढं उजनीला नेते, तो कचरा सगळा पुढं नेतो. तर हा हा जो कचरा आहे, ह्या कचरा कचरा नदीपात्रात टाकला जातो, मग नदीला फुगवटा येणार नाही तर काय येणार? एवढा जर मोठ्या प्रमाणावर कचरा आहे. दुसरं, वेगवेगळ्या प्रकारची राडारोडा टाकला जातो नदीत. आता एवढी मोठी बांधकामं होत आहेत, या बांधकामाचा राडारोडा नदीत सर्रास रात्री फेकून दिला जातो, मग नदीची वहन क्षमता कमी होते, बरोबर आहे. तिसरा जो आहे तो तो आता हा राडारोडा अजून काय करतात हे झालंच, पण नदी पात्र अजून आकुंचित करण्याचा, संकुचित करण्याचा, आकर्षण्याचा प्रयत्न होतो. तो नदीपात्रात राडारोडा घालून नदीचं पात्र अरुंद करायचं आणि काठ मोठे करायचे. का? तर आपल्याला जागा निर्माण. आपण जर पुण्याच्या जवळचे अनेक मोठी मंगल कार्यालय बघितली तर नदी शेजारची, तर या नदी शेजारच्या मंगल कार्यालयांनी बिनदिक्कतपणे नदीपात्रामध्ये मोठ्या प्रमाणावर राडारोडा टाकलेला आहे आणि तो राडारोडा टाकून डंप करून त्याचं सपाटी करून करून नदी कमी केली आहे. मग नदीचं पात्र जर कमी झालं, नदीला वाहायला जर आपल्याला जर श्वासच घेता आला नाही, आपला जर घसाच दाबला, मानच दाबली तर आपल्या श्वास घेता येणार नाही, श्वास कोंडेल. तसा नदीचा श्वास हा कोंडला गेला आहे. अनेक अतिक्रमणं, अनेक राडारोडा. आता मेट्रोचे खांब उभे आहेत. आता लोक म्हणतात नाही पुलाचे पण खांब असतात, मेट्रोच्या खांबाने एवढं थोडा कमी जास्त प्रमाणात तो भाग होतो.
बरोबर.
ती सगळ्यात शेवटचा भाग मला सांगायचा यातला, तो म्हणजे नदीपात्रामध्ये नदी सुशोभीकरणाचं काम जे चालू आहे ते सुशोभ, आणि यामध्ये राजकारण येतं. आपल्या द पॉलिटिक्समध्ये आपण बोलतोय.
एक्झॅक्टली, मला हाच प्रश्न विचारायचा होता. सुशोभीकरणाचा प्रकल्प असेल किंवा मेट्रोचा प्रकल्प असेल, यामुळे पूर येतोय असं विरोधक म्हणायला सुरुवात केली.
बरोबर. आता कुठल्याही कुठलंही स्ट्रक्चर नदीपात्रात जर उभारलं तर येणाऱ्या पाण्याला अडथळा होणार हे सांगायला, हे समजायला, हा दावा करायला कोणीही हायड्रोलिक तज्ज्ञाची गरज नाही. लहान मुलगा पण सांगेल की काही जर तुम्ही केलं तरी त्याचा परिणाम किती होतो हे शास्त्रशुद्धरित्या तपासून गेलं पाहिजे.
हम्म.
एवढा परिणाम होतो का की इकडं नदी तुंबेलच आणि घरांमध्ये पाणी एवढा होतो का, तपासून पाहायला पाहिजे, अभ्यास व्हायला पाहिजे.
हम्म. हम्म.
आपल्याकडे C W P R S सारखी संस्था आहे, त्यांचे अभ्यास करतात, होतो. आता नंबर दोन, नदी सुशोभीकरण. नदी सुशोभीकरण ही भारतीय जनता पक्षाने उभी केलेली, सुरू केलेली महत्त्वाकांक्षी योजना आहे.
हो.
आता न नदी सुशोभीकरण काय आहे तुम्ही बघा. नदी सुशोभीकरणामध्ये तुम्ही जर गुजरातला अहमदाबादला गेलात, मी बघून आलेलो आहे, अहमदाबादला साबरमती नदीच्या दोन्ही काठांवर त्यांनी नदी सुशोभीकरण केलं आहे केलं आहे, उत्तम केलं आहे.
हो.
चारी दोन्ही बाजूनी बांधलेलं आहे, नदीचे काठ बांधलेले आहेत, तिथे जॉगिंग ट्रॅकपासनं उद्यानांपर्यंत सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत.
हम्म.
हं पण मुळात काय आहे, मुळात सगळ्यात महत्त्वाचं हे कडेला करायला काहीच हरकत नाही आहे, पण नदीच्या पात्रात ते येता कामा नये.
हम्म.
नदी, नदीचं पात्र आणि पात्राच्या शेजारी, पात्राच्या शेजारचा ग्रीन बेल्ट याची वेगळी इकॉलॉजी आहे, वेगळी प परिव संस्था आहे, वे वेगळा त्याचा जैविक चक्र आहे. आणि त त्या दलदलीच्या प्रदेशामध्ये दलदल जी आहे त्या दलदलीमध्ये अनेक पक्षी आहेत, अनेक तिथे तुम्हाला कीटक आहेत, ते एकमेकांवर अवलंब अवलंबून आहेत, मासे आहेत ते एकमेकांवर अवलंबून आहेत. ती एक इकॉलॉजी आहे, ती वेगळी संस्था आहे, ती जिवंत ठेवली पाहिजे. आपल्याकडे काय होतं, आपण सगळ्या गोष्टी माणसाच्या अँगलनी बघतो. माणसांना कसं वाटतं, अरे काय दलदल घाण ती नदी झाली आहे, सगळी दलदल आहे, आणि हे नदीत घाण टाकू नये मान्य आहे, पण आजूबाजूला जी दलदल आहे ती दलदल जी आहे ती तिथल्या जैविक परिसंस्थेच्या दृष्टीनं उपयोगी आणि आवश्यक गोष्ट आहे. तो निसर्ग आहे. तर इथं आपण बोलताना तो लक्षात घेऊ, भारतीय जनता पक्षाचा हा उपक्रम, हा जो कार्यक्रम, हा प्रकल्प जो अहमदाबादमध्ये अहमदाबादमध्ये मी गेलो त्यावेळी तिथं त्यांचे महापालिकेचे सहायुक्त होते, मराठीच माणूस होता, महाजन नावाचे. तर त्यांनी आम्हाला समजावून सांगत होते. तर मी त्यांना म्हटलं, का हो सर तुम्ही एवढं सगळं चांगलं केलं आहे, जॉगिंग ट्रॅक वगैरे सगळं आहे, पण इथं पक्षी एकही दिसत नाही हो. तर म्हणे काय, म्हटलं माझा काही त्याचा एवढा अभ्यास नाही, पण पत्रकार म्हणून आम्ही लिहितो या विषयांवर. तर इथं तुम्ही हा सगळं नदीकाठ सगळा काढून टाकल्यामुळं इथं पक्षी म्हणजे सगळं तुम्ही तो कॅनॉल केल्यासारखा झाला. नदी ही वेगळी जिवंत संस्था आहे, पण तो कॅ तर तसाच त्या पक्षाने इथं पुण्यामध्ये आणला, त्या राजकीय पक्षाने पुण्यात तो कार्यक्रम आणला. कुठल्याही नवीन उपक्रमाला विरोध नाही, म्हणजे नवीन उपक्रमाला की विरोध करा असे पुणेकर असतात, असं त्या पुणेकरी भाषेतनं कोट अनकोट मी बोलत नाही आहे. पण प्रयोग प्रय प्रयत्न करताना, प्रकल्प करताना पर्यावरणही जपलं पाहिजे. पर्यावरण काढून नदीच्या काठावर सिमेंटीकरण करणं, रस्ते करणं आणि संपूर्ण ती त्याचा निसर्ग चक्र बिघडवून टाकणं म्हणजे विकास नव्हे. पण त्यामुळं आता तुम्हाला गंमत सांगतो, आता आपण आता बंडगार्डनला हा प्रकल्प चालू आहे, बंडगार्डनला हा नदी सुशोभीकरणाचा प्रकल्प चालू आहे. या प्रकल्पा इथं रस्ते करण्याचं काम चालू आहे नदीच्या काठावर. तुम्ही जर बघितलं तर ती तिथं साठणारं पाणी जे आहे तर त्या पाण्याचा सगळा फुगवटा गावात आला. काही भागांमध्ये आता हा परत सर्वे करायचा विषय आहे, कालच्या परवाच्या पुरामध्ये काही भागामध्ये पहिल्यांदाच पाणी आलं काही काही वस्त्यांमध्ये. हे का? तर हा फुगवटा नेमका होतो किती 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 झालेला आहे, पुढं किती होणार आहे, यांची स्ट्रक्चर्स, यांची बांधकामं नदीपात्रात किती होणार आहेत हे बघायला पाहिजे आणि त्याच्यावर निर्णय. आज राजकारण होतं, राजकारण होतं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांची, तुमची काँग्रेस आणि तुमच्या उद्धव ठाकरेंची शिवसेना हे विरोध करतात, कारण हा भाजपचा प्रकल्प आहे.
हो हो
हां, शरद पवारांनी मध्ये घोषणा केली प्रकल्पाचं पर्यावरणीय तुम्ही हे केलं पाहिजे, काय त्याचा ॲनालिसिस केलं पाहिजे, तोपर्यंत पर पर्या हे करू नका, असं शरद पवारांनी एक दुसऱ्या बाजूने सांगितलं. हां, आणि तो प्रकल्प थांबवा म्हटले, त्यात राजकारण आलं. त्या दोन्ही पक्षांची राजकारण, आपण राजकारण बाजूला ठेवून या प्रश्नाकडं एक फॅक्च्युअल, एक अभ्यास आणि एक तटस्थ नागरिक म्हणून आपण बघायला शिकलं पाहिजे. या दोघ दोन्ही पक्ष वेगवेगळ्या करतायत. आता काल परवासुद्धा सुप्रिया सुळे पुण्यात आल्या, त्यांनी त्या भेट दिल्यामुळे काही अजिबात त्या नागरिकांना कळलं नव्हतं की आता एक
हो हो त्यांनी प्रशासनाला आणि सत सत्ताधाऱ्यांना दोष दिला.
दोषी धरलं. आणि गमतीचा भाग म्हणजे केंद्रीय मंत्री राज्यमंत्री muralidhar mohol हे अधिवेशन अर्धवट सोडून पुण्यात आले, त्यांनी आस्थेने चौकशी केली, त्या लोकांना भेटले. त्या लोकांना भेटल्यानंतर त्यांनी पण असं काल सांगितलं, तुम्ही बघितलं असेल की त्यांनी कम्युनिकेशनचा अभाव आहे, महापालिका जलसंपदा कम्युनिकेशनचा अभाव आहे. जी टीका जी टीका विरोधी पक्षांनी केली तेच मंत्री मान्य करतायत म्हणजे, आणि त्यामध्ये हे राजकारण तर होतच आहे होतच आहे, पण ते तेच मान्य करतायत, हे त्यांच्या बाजूने बोलत. आणि हा आता एक विषय झाला की चघळायला आपल्याला इलेक्ट्रॉनिक मीडियावर तर दिवसभर बोलणारे अनेक नेते, मोठे नेते ब बसलेले आहेत, दिवसभर ते बोलत असतात, दिवसभर सगळे चॅनल त्यांच्याकडे जात असतात, काही झालं तरी बोलत असतात, काही नाही झालं तरी बोलत असतात, दोन्ही बाजूनी बोलत असतात. काही मोठ्या नेत्यां नेत्यांना बोलता येत नाही, ते त्यांचे काही जवळचे विश्वासू कार्यकर्ते ते बोलत असतात. तुम्हाला आता नावं माहिती आहेत की फडणीसांना जे बोलता येत नाही ते कोकणात बसून कोण बोलतं, नंतर यांना जे बोलता येत नाही, शरद पवारांना जे बोलता येत नाही ते जॅकेट घालून दिल्लीत आणि मुंबईत कोण बोलत राहतं, आपल्याला मॅटिनी शो वगैरे त्यांना म्हटलं जातं, ते सोडून द्या. पण हा सगळा जो भाग आहे याच्यामध्ये राजकारण केलं जातं. म्हणून हा जो मुद्दा आला याच्यावर पुन्हा राजकारण भेटलं, सगळे बोलायला लागले, सगळ्या पक्षात कोणाला काय त्या काय त्या मुद्द्याचं काही देणं घेणं नाही, कोणाला तो प्रश्न सोडवायचा नाही, कोणाला तिथं राहणाऱ्या लोकांची दुःख माहिती नाहीत. आता बिल्डरची बिल्डरचा मुद्दा आहे. आता इथं तर प्लिन्थ जर उंच करायची आपण म्हटलं निळी रेषा आणि लाल रेषेमधले, आता तिथं जर तुम्ही सगळे व्हिडिओ बघितले किंवा जाऊन आलात तुम्ही तिथे, तुम्हाला असं लक्षात आलं असतं की तिथले जे घरं जी आहेत ज्यांच्यात पाणी शिरलं आहे त्यांची सगळी ज्योती जी आहे ते प्लिन जी आहे ते खाली आहेत, मग त्या ते वर बांधलेले नाहीत, म्हणजे नियमानुसार बांधलेलीच नाही आहेत. मग अशा बिल्डरनी अशी घरं बांधावीत का? बरं, ही घरं बांधत असताना महापालिकेचं लक्ष कुठं होतं आणि मग त्यांनी ते नियम पाळले आहेत का? हं, मग कोणाच्या राजकीय दबावाखाली कोणा कोणी परवानग्या कशा दिल्या आणि मग त्या परवानग्यांनी ते बांधलं कसं? हं, फ्लड लाईन पूर्वरेषा म्हणतो आपण, ही दोनदा बदलली, राजकारणामुळे बदलली, the the politics, राजकीय दबावामुळे या सगळ्या पूर्वरेषा बदलत गेल्या, बदलत चालल्या. आणि हे जर सगळं झालेलं आहे याच्यामध्ये आपल्याला राजकारणाच्या पलीकडे जाऊन आपल्याला विचार करायला पाहिजे, त्या मुद्दे त्याच्यातले समजून घ्यायला पाहिजेत, अभ्यास म्हणून घ्यायला पाहिजे आणि केवळ सवंग यांच्या विरोधात ते त्यांच्या विरोधात हे असं न करता आपल्याला निसर्ग जपला पाहिजे आणि माणसाला सुद्धा त्याचा लाभ व्हायला पाहिजे. हा यातला मला बोध वाटतो की जो मुळातनं आपल्याला विचार केला पाहिजे आणि त्याच्यावर कृती केली पाहिजे.
सर, शेवटचा प्रश्न विचारतो की मुरलीधर मोहोळांचं तुम्ही आत्ता उदाहरण दिलं, ते आले होते, त्यांनी सुद्धा प्रशासनावरच दोष दिला की महापालिका आणि पाटबंधारे विभागाचं काही कम्युनिकेशन नव्हतं.
हो हो.
पण आता muralidhar mohol हे खासदार होण्यापूर्वी आपले महापौरही राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांना कारभार कसा चालतो ह्या गोष्टी माहिती असतील. विरोधकही तेच करतायत. प्रत्येक सरकारने, प्रत्येक पक्षाने योग्य योग्य प्रमाणात पुण्याची सत्ता उपभोगलेली आहे.
तर ह्यापैकी कोणालाच कळू नये या गोष्टी इतक्या वर्षात होत आहेत, याबद्दल तुमचं मत काय आहे?
नाही, कोणा एकावर बोलण्यापेक्षा माझं म्हणणं असं आहे की सगळ्यांना कळतं, कळतं पण वळत नाही. सगळ्यांना माहिती आहे काय केलं पाहिजे, खरं बोलावं, चांगलं वागावं, वाईट वागू नये, हे सगळ्यांना माहिती आहे. यात काय केलं पाहिजे सगळ्यांना माहिती आहे, नदीचा आदर कसा राखला पाहिजे सगळ्यांना माहिती आहे, नियम कसे पाळले पाहिजे सगळ्यांना माहिती आहे. पण मग परवानगी देणार कोण? पण मग लोकसंख्येला एवढ्या मोठ्या रेटेला रेट्याला घरं जवळ उपलब्ध करून देणार कोण? स्वस्तात घरं कशी मिळणार, त्यांना दिली जाणार? या सगळ्याचा दबाव येतो आणि ही यंत्रणा झुक. यांना सगळं माहिती आहे, काय केलं पाहिजे माहिती आहे, पण ते वळत न कळतं पण ते वळत नाही, अशी परिस्थिती होती. जे सत्ताधारी असतात, जे ज्यावेळी विरोधी होतात त्यावेळेला ते ते विरोधकांसारखे टीका करतात. विरोधक ज्यावेळी सत्ताधारी होतात त्यावेळी ते सत्ताधाऱ्यांसारखे बोलतात. अडचण आणि आपलं दुखणं हेच आहे की आपण पक्ष बाजूला ठेवून, राजकीय विचार बाजूला ठेवून, इश्यू बेस्ड त्या मुद्द्यांवर आणि प्रश्न म्हणून तो भले काही लोकांचा अप्रिय निर्णय घ्यावे लागले, भले काही वेळेला लोकांना थोडं दुखवावं लागलं, भले लोकांना समजून काढायला लागले, तरी तुम्ही नेते आहात. नेता म्हणजे तुम्ही जिकडं न्याल तिकडं लोकांनी यायला पाहिजे. तर तुम्ही लोकांच्या मागं तुम्ही फरफटत जाताय, हे ब ब चुकीचं असून तुम्ही लोकांना तुमच्या विचार पटवला पाहिजे, चांगलं काय ते पटवलं पाहिजे, योग्य हे आहे पटवलं पाहिजे. अनेक बाबतीत पटवलं जात नाही. बी आर टीसारखा आपला प्रकल्प आहे, तो इतका चांगला प्रकल्प आहे, पण लोकांच्या दबावाखाली राजकारणी लोक त्याला बळी पडतात आणि नेता म्हणून उभे राहत नाहीत. हे पुण्याला आज नेतृत्व नाही, पुण्याला एकमुखी नेतृत्व नाही आणि पुण्याला वळवेल, पुण्याला समजून घेईल, पुण्याला शिकवेल, पुण्याला जवळ घेऊन सांगेल आणि आणि त्यांचे खरे प्रकल्प राबवेल अशा प्रकारचं नेतृत्व ही पुण्याला वानवा आहे, जी इतर अनेक शहरांना आहे. तर ह्या आपल्या मुळात सुधारणा झाली तर आपल्या शहरामध्ये काहीतरी सुधारणेला, काहीतरी बदलाला सुरुवात तरी होईल.
सर, खूप खूप धन्यवाद या विश्लेषणासाठी. पूरस्थितीची नैसर्गिक कारणं कोणती आहेत, मानवनिर्मित कारणं कोणती आहेत, त्याबद्दल तुम्ही सविस्तर सांगितलं. त्यातले राजकीय संबंधसुद्धा तुम्ही सांगितले, त्याबद्दल खूप खूप आभार तुमचे.
Thank you, धन्यवाद.
आपण पुन्हा पुन्हा सरांशी गप्पा मारणारच आहोत वेगवेगळ्या विषयांवर, पुण्याच्या राजकारणावर, पण तो आत्ता तरी आपण इथेच थांबूया. तुम्हाला या चर्चेबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला पूरस्थितीला जबाबदार कोण वाटतं हेही आम्हाला कळवा आणि द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.